तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. त्यासोबतच राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसंदर्भात जो निर्णय घेतलेला आहे त्या संदर्भात सुद्धा एक महत्त्वपूर्ण अपडेट आज आपल्याकडे विश्वसनीय सूत्रांकडून आलेली आहे. तर तुम्हाला ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार हे सुद्धा आपण आज पाहणार आहोत. कारण रक्षाबंधनाच्या अगोदरच सर्व माता भगिनी लाडकी बहीण योजनेच्या जुलै आणि ऑगस्टच्या हप्त्याची वाट पाहत होत्या. एकदाच तीन हजार रुपये आपल्याला मिळणार आहे अशी चर्चा सुद्धा होती, पण काही कारणास्तव त्यांना फक्त जुलै महिन्याचेच पैसे जमा करण्यात आलेले आहे, पंधराशे रुपये. त्यामुळे आता ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार हा सर्वात मोठा विषय आहे. त्यासोबतच सर्वात महत्त्वपूर्ण एक माहिती आहे ती म्हणजे महिलांना जून आणि जुलै महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तर त्यांनी काय केलं पाहिजे या संदर्भात सुद्धा आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. तर ज्या माता भगिनींना जून आणि जुलै महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण असणार आहे, अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तीन हजार रुपये मिळवण्यासाठी काय करावे लागणार आहे या संदर्भात सुद्धा सविस्तर माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर ऑगस्टचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होईल, किती जमा होईल या संदर्भात सुद्धा समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यानंतर ज्या लाडक्या बहिणींना उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर मिळाले असेल तर त्यांना सुद्धा एक महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी समोर व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर त्यासोबत अशी माहिती येत आहे की काही महिलांना तीन हजार रुपये मिळणार आहे. या दोन चार दिवसात काही महिलांना तीन हजार रुपये मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे, तर काही महिलांना साडेचार हजार रुपये जमा होईल अशी सुद्धा माहिती समोर येत आहे. तर हे हप्ते तुम्हाला मिळवण्यासाठी काय करावे लागेल याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल अशा भाषेत, तुम्हाला पटेल अशा भाषेत समजावून सांगण्याचा मी प्रयत्न करत आहो. व्हिडिओ फार थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, तर त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तुम्ही व्हिडिओ अर्धवट पाहता त्यामुळे तुम्हाला माहितीही अर्धवट मिळते. व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुम्हाला त्याविषयीची संपूर्ण आणि सविस्तर माहिती मिळेल आणि तुमच्या मनातल्या ज्या शंका आहेत, तुमच्या मनात जे प्रश्न निर्माण झालेले आहेत त्या सर्व गोष्टींचे निवारण आजच्या व्हिडिओमार्फत मी करण्याचा प्रयत्न करणार आहो. तर तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये मी सर्व माता भगिनींच्या मनातल्या प्रश्नांचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करणार आहो. तर सर्व माता भगिनींना रक्षाबंधनाच्या निमित्ताने रक्षाबंधनाची भेट म्हणून जुलैचा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. तर सर्वच महिलांच्या खात्यावर पैसे आले असतील यात काही शंका नाही. ज्या महिलांच्या खात्यावर जुलैचा हप्ता आला नसेल त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा. सहा तारखेपासून ते नऊ तारखेपर्यंत सर्व माता भगिनींच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा करण्यात आलेले आहेत. तर त्यामुळे पात्र असलेल्या लाभार्थी महिलांच्या मनात आनंदाचे वातावरण आहे. त्यांचा रक्षाबंधनाचा सण हा मिळालेल्या पंधराशे रुपयांमुळे अगदी आनंदित साजरा झालेला आहे. रक्षाबंधनाच्या निमित्ताने त्यांना आर्थिक मदत म्हणून जुलैचा हप्ता रक्षाबंधनाच्या अगोदर देण्यात आलेला आहे. पण अशी माहिती समोर येत आहे, पन्नास हजाराच्या जवळपास पात्र असलेल्या माता भगिनींना जुलै महिन्याचे पैसे मिळाले नाही आणि ही माहिती यवतमाळ जिल्ह्याची आहे. फक्त एका जिल्ह्यातनीच पन्नास हजार महिला तात्पुरत्या स्वरूपात अपात्र करण्यात आलेले आहे. तर बऱ्याच जिल्ह्यामधून अशी माहिती समोर येत आहे. कोणत्या जिल्ह्यात वीस हजार, कोण्या जिल्ह्यात पंचवीस हजार, कोण्या जिल्ह्यात तीस हजार अशा प्रकारे महिलांना लाडकी बहीण योजनेतून तात्पुरत्या स्वरूपात अपात्र केलेलं आहे. आणि ज्यांना जुलैचा हप्ता मिळाला त्यांना आता ऑगस्टचा हप्ता कधी मिळेल याची सुद्धा वाट लागलेली आहे. तर सर्वात महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा घेऊ आपण, ऑगस्टचा हप्ता कधी मिळेल. तर सर्वप्रथम ऑगस्टचा हप्ता तुम्हाला गणेशोत्सवादरम्यान मिळणार असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. ही माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. महिला व बालविकास मंत्रालयाकडून ही माहिती विश्वसनीय सूत्रांकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. तर आता हे निश्चित झालं आहे की तुमचा जो ऑगस्टचा हप्ता आहे तो गणेशोत्सवाच्या दरम्यान तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. तर जुलैचा हप्ता मिळाला नाही त्यांनी काय करावा. त्यानंतर जूनचा हप्ता सव्वीस लाख चौतीस हजार महिलांना मिळालेला नाही, तर त्यांनी काय करावे. तर सर्वप्रथम ज्या सव्वीस लाख महिला अपात्र करण्यात आल्या होत्या तात्पुरत्या स्वरूपात, तर त्यांना महिला व बालविकास विभाग मंत्रालयाकडे त्यांनी आपल्या तक्रारी नोंदवल्या होत्या. तर त्यांच्या तक्रारीची दखल घेत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे लाडकी बहीण योजनेची जबाबदारी सोपवलेली आहे. ज्या महिला पात्र असतील त्यांच्या निकषाची पुन्हा तपासणी करावी, त्या योजनेत पुन्हा त्यांना लाभ मिळवून द्यावा. तर अपात्र असलेल्या महिलांना या योजनेतून बाद करण्यात यावं अशी माहिती समोर येत आहे. तर सव्वीस लाख महिला ह्या जून महिन्यात तात्पुरत्या स्वरूपात अपात्र ठरवण्यात आल्या होत्या. तर त्यामधून चौदा ते पंधरा हजार पुरुष असल्याची शंका व्यक्त केल्या जात आहे. त्यानंतर त्यांच्या निकषाची पुन्हा तपासणी होईल. ज्या पुरुषांनी चुकीच्या मार्गाने योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांना पूर्ण अकरा ते बारा हप्त्याचे पैसे वापस करावे लागणार आहे. सरकार त्यांच्याकडून पैसे वसूल करणार आहे. त्यासोबतच त्यांनी जे फ्रॉड करून पैसे घेतले तर त्यांच्यावर काही गुन्हा सुद्धा नोंदवल्या जाणार असल्याची माहिती येत आहे. त्यानंतर त्यांच्यावर काही कारवाई सुद्धा होणार की काय हे सुद्धा पाहावं लागणार आहे. कारण लाडकी बहीण योजना ही फक्त महिलांसाठीच होती. ज्या महिला निकषात बसत असतील अशा महिलांनाच ही ही योजना मिळणार होती. ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असेल, म्हणजेच एकंदरीत ज्या महिला आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या असतील त्यांना आर्थिकदृष्ट्या मजबूती देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली होती. सव्वीस लाखांमधून चौदा ते पंधरा हजार पुरुष असल्याची शंका व्यक्त केल्या जात आहे. त्यासोबतच दहा ते बारा हजार अशा महिला आहेत की ज्या सरकारी नोकरीवर आहेत, त्यांनी सुद्धा पंधराशे रुपयाच्या मोहापायी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता. तर त्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, अशा महिलांना या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. त्याचसोबत ज्या महिलांना लाडकी बहीण योजना मिळत असेल आणि त्यांचा जर उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत त्यांना जर गॅस सिलेंडर मिळाले असेल, तीन गॅस सिलेंडर लाडक्या बहिणींना फ्री देणार असल्याची माहिती होती, तर त्यांना आता ते तीन गॅस सिलेंडरचे पैसेसुद्धा याच महिन्यात मिळणार असल्याची बातमी समोर येत आहे. तर सर्वात आनंदाची आणि सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासोबतच तुम्हाला गॅस सिलेंडरचे सुद्धा पैसे मिळणार आहे. आणि ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा जूनचा हप्ता मिळाला नाही त्यांना जून आणि जुलैचे हप्ते मिळून त्यांना असे दोन हप्ते मिळून त्यांना तीन हजार रुपये मिळणार आहे. आणि ज्या महिलांना जुलैचा हप्ता मिळाला नाही त्यांच्या निकषाची तपासणी झाल्यावर त्यांना सुद्धा आता जुलै महिन्याचे पैसे लवकरच मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर अंगणवाडी सेविका आता तुमच्या घरी येऊन तुमच्या निकषाची पुन्हा तपासणी करणार आहे आणि तुम्हाला निश्चितच त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या महिला पात्र असतील त्यांना निश्चितच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजची जी महत्त्वाची अपडेट होती ती अशी आहे की तुमच्या निकषाची तपासणी आता सुरू झालेली आहे. तुमच्या घरी येऊन अंगणवाडी सेविका पुन्हा तुमच्या निकषाची तपासणी करणार आहे. ज्या महिला अपात्र झाल्या असतील, ज्यांना जून जुलै महिन्याचा लाभ मिळाला नसतील, त्यांनी स्वतः जाऊन अंगणवाडी सेविकेकडे आपली अडचण ही सांगितली पाहिजे. तर आजची ही सर्वात मोठी अपडेट होती आणि आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्या नवनवीन अपडेट येत असतात त्या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला ऐकायला मिळत असते. त्यामुळे सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे की त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्यावं. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.